वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं सुधीर कांबळे यांच्या हस्ते आमदार मानसिंगराव नाईक यांचा सत्कार करण्यात आला. आमदार मानसिंगराव नाईक यांनी दलित वस्तीमध्ये प्रशस्त असे सामाजिक सभागृह बांधून देण्यासाठी 60 लाखांचा निधी मंजूर करून दिल्याबद्दल येथील समाज बांधवांनी आमदार मानसिंगराव नाईक यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. यावेळी गावचे लोकनियुक्त सरपंच सुभाष कुंभार, उपसरपंच संदीप गायकवाड आणि ग्रामपंचायत सदस्य यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी समाजाच्या जागेला आनंद कांबळे, बिपिन कांबळे, उत्तम कांबळे यांची नावे लागली असताना ती त्यांनी समाजास परत केल्याबद्दल त्यांचा सत्कार आमदार मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार मानसिंगराव नाईक म्हणाले, समाजामध्ये मोठी एकी असल्याने त्याचा फायदा काय होतो याचं उदाहरण या गावच्या समाज बांधवांनी सर्वांसमोर ठेवलं आहे. एवढा मोठा समाज एकोप्याने राहत असल्याने त्यांना कोणत्या गोष्टीची अडचण होऊ नये यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहणार आहे. समाजाने समाजाच्या हितासाठी आणि गावच्या हितासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्य महेश कांबळे यांनी केलं. यावेळी राजेंद्र कांबळे, आप्पासो कांबळे, मंदा सोनताटे यांनी मनोगत व्यक्त केलं, तर आभार हरीश कांबळे यांनी मानलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.